नमस्कार, आज आपण फक्त घरातल्या मोजक्या साहित्यामध्ये 15 ते 20 मिनिटात तयार होणारी चकली बनवतोय. ही चकली पाहू शकताय, अजिबात तेलकट झालेली नाही, छान काटेरी, खमंग आणि संपेपर्यंत कुरकुरीत राहते. चवीला तर अगदी भारी होते. रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप डाळवं घेतलेला आहे आणि त्याच कपाने 1 कप इतके पोहे घेतलेले आहेत. आपण कांदे पोहे बनवायला जे पोहे वापरतो ना तेच पोहे घेतलेले आहेत. आता हे मिक्सरवरून जमेल इतकं बारीक करून घ्यायचं. हे बारीक केलेलं पीठ एका चाळणीवर काढून घ्यायचं आणि चाळून घ्यायचं आहे. म्हणजे थोडंसं जाडसर जे पीठ असेल ते वरती राहील. हे बघा, थोडंसं जाडसर राहिलेलं पीठ वरती राहिलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण डाळवं आणि पोहे घेतले त्याच कपने 1 कप तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये काही कोरडे मसाले घालूया. त्यामध्ये इथं मी 1.5 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून जिरा पावडर, 2 टीस्पून लाल तिखट घेतलेला आहे. पाव चमचा हळद घालायची, हळद जास्त घालायची नाही. 1 टीस्पून ओवा, 2 टीस्पून तीळ, 1 टीस्पून मीठ घातलेलं आहे. याच्यामध्ये मसाल्याचं प्रमाण आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा गरजेनुसार कमी अधिक करू शकताय. आता हे मसाले या पिठावर घालायचं आणि हाताने हे मसाले पिठाला सर्व बाजूंनी चांगलं मिक्स करून घ्यायचं, सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचं. सर्व पिठामध्ये मसाले, मीठ वगैरे मिसळलं गेलं. आता याच्यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. तर तेलाच्या मोहनासाठी इथं मी आपल्या तेलाच्या डब्यामध्ये जी छोटी पळी असते ना त्या पळीने 1.5 पळी तेल घेतलेलं आहे. आणि आता हे तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आणि कडकडीत तेलाचं मोहन या पिठावर घालायचं. तेल गरम आहे त्यामुळं पहिल्यांदा चांगलं हे एका चमच्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं. तेल थोडं थंड झालं की हाताने हे तेल सर्व पिठाला चांगलं चोळून चोळून लावून घ्यायचं. सर्व मोहन पिठाला चांगलं व्यवस्थित चोळून लागलं पाहिजे. आता पिठाला मोहन चोळून झालं की हाताला सोसवेल इतकं कोमट पाणी करून घ्यायचं आणि हे पीठ आपल्याला कोमट पाण्यानेच मळून घ्यायचं आहे. थंड पाण्याने पीठ मळू नका, गरम पाण्यानेच पीठ मळून घ्या. पीठ खूप सैलसर मळायचं नाही. जर पीठ सैल झालं ना तर मग चकली बनवताना चकली खूप तेल शोषून घेते आणि खूप घट्टसर ही पीठ मळलं ना तर मग काय होतं की चकली बनवताना ना त्याची तार तुटते. त्यामुळे पीठ आपल्याला मीडियम भिजवून घ्यायचं आहे. खूप असं घट्टसरसुद्धा भिजवायचं नाही किंवा खूप सैलसरसुद्धा भिजवायचं नाही. तर हे बघा, याप्रमाणे हे पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. आता याला भिजत वगैरे ठेवायची आवश्यकता नाही. लगेचच आपल्याला जेवढं सोऱ्यामध्ये पीठ घालायचं आहे ना तेवढं बाजूला घ्यायचं आणि पुन्हा 1-2 मिनटं चांगलं असं मळून मळून घ्यायचं. याच्यामध्ये पिठाला ना अजिबात क्रॅक वगैरे गेल्या नाही पाहिजेत. छान असं मऊसूत पीठ मळलं गेलं पाहिजे. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, दाबून बघितलं ना तर याच्यावर अजिबात क्रॅक जात नाहीत. याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं आणि हे पीठ सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं. सोऱ्याला मी पहिल्यांदा तेल लावून चकलीची चकती घातलेली आहे आणि आता हे सोऱ्याचं झाकणसुद्धा बंद करून घ्यायचं आणि चकली सोडून घ्यायची आहे. मी दाखवते व्हिडिओमध्ये त्याप्रमाणे चकली तुम्ही बनवून घ्या. बघा काय मस्त काटेरी चकली बनतीये ना, छान असे काटे आलेले आहेत. चकली अजिबात कुठेही तुटत नाही. मस्त गोल गरगरीत आपल्या ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत. मस्तच. आता आपण ह्या तळून घेऊयात. तर चकली तळण्यासाठी इथं मीडियम गरम तेल करून घेतलेलं आहे आणि गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. खूप हाय फ्लेमवर चकल्या तळायच्या नाहीत किंवा खूप कमी गॅसवर सुद्धा चकल्या तळायच्या नाहीत. कमी गॅसवर चकल्या तळल्या तर तेलकट होतील, हाय फ्लेमवर चकल्या तळल्या तर आतून त्या कच्च्या राहतील आणि थोड्या वेळाने मऊ पडतील. त्यामुळे मीडियम गॅसवरच चकली तळायची, कमी जास्त गॅस करायचा नाही. चकली सेट होईपर्यंत याला झारासुद्धा लावायचा नाही. मिनिटभराने मग हे आपण झाऱ्याने एक एक करून चकली उलटवून घ्यायची आहे. चकली खूप उलटपालट केली तरीसुद्धा चकली तेलकट होते, त्यामुळे एक दोन वेळात चकली उलटी पालटी करून घ्यायची आहे. आणि बघा चकलीवरचे संपूर्ण असे बुडबुडे नाहीसे झाले म्हणजे समजायचं की आपली चकली चांगली तळलेली आहे. आता या रंगावर चकली आली की आपल्याला काढून घ्यायची आहे. खूप जास्त डार्क रंग केला तर नंतर ती चकली करपट करपट लागते, त्यामुळे या रंगावरच चकली आली की काढून घ्यायची. मस्तच काही छान सुंदर सुरेख आपली चकली तयार झालेली आहे ना. दुसऱ्या चकल्यासुद्धा आपण याचप्रमाणे तळून घेणार आहोत. तर सर्व चकल्या मी याप्रमाणेच तळून घेतलेल्या आहेत आणि पाहू शकताय काय मस्त झालेले आहेत. आवाजानेच तुम्हाला समजलं असेल की चकली छान कुरकुरीत झालेली आहे आणि दिसते तर काय भारी बघा, छान काटे आलेले आहेत, रंग छान आलेला आहे, मस्त कुरकुरीत झाली आहे, अजिबात तेलकट झाली नाही. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी, आवडली असेल तर एक लाईक करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.